आपण जर पाहिलं तर मागच्या जवळपास दहा वर्षात या देशामध्ये जवळपास पंच्याहत्तर नवीन एअरपोर्ट्स तयार झाली. माननीय मोदीजींच्या नेतृत्वाखाली आज जवळपास आपण पाहिलं तर चारशे एकोणसत्तर नवीन हवाई रस्ते तयार झाले. इतकी मोठी प्रगती या क्षेत्रामध्ये मोदीजींच्या नेतृत्वामध्ये देशात झाली. आजही आपण जर पाहिलं तर या ठिकाणी विविध एअरपोर्टच्या सुविधा या सरकारच्या काळामध्ये निर्माण झाल्या. त्याच्यामध्ये मग दिल्ली असेल, त्याच्यामध्ये बेंगलोर असेल, अयोध्या असेल, या ठिकाणी नवीन टर्मिनल्स उभी राहिली. आपण हे जर पाहिलं तर हे या सगळ्या मागच्या दहा वर्षाचा जर कामाचा आलेख पाहिला तर जगातलं तिसरं सर्वात मोठं एव्हिएशन सेक्टर आज आपण आपल्या देशाचं झालंय. हा खरंच प्रत्येक भारतीयासाठी एक अभिमानाचा खरं तर हा सगळा क्षण आहे. येत्या काळात जवळपास वीस ते पंचवीस नवीन एअरपोर्ट या देशामध्ये आता कार्यान्वित होत आहेत. आपण जर पाहिलं तर या टर्मिनलची खूप विशेषता आहे. एकूण जर क्षेत्रफळ पाहिलं आपण तर त्याच्यामध्ये जवळपास आपण बावीस हजार तीनशे स्क्वेअर मीटर असं जुन्या बिल्डिंगचं क्षेत्र होतं. आता जर आपण पाहिलं तर नव्या बिल्डिंगमध्ये जवळपास बावन्न हजार स्क्वेअर मीटरचं हे सगळं क्षेत्र आपल्याला पाहायला मिळेल. वर्षातून जवळपास नव्वद लाख ते एक कोटी प्रवासी या ठिकाणावरून प्रवास करू शकतील. पहिल्या फेरीमध्ये आज एअर इंडिया आणि एअर इंडिया एक्सप्रेस या एअरलाईन्सच्या आज या ठिकाणी सुविधा सुरू होत आहेत. प्रवाशांच्या सुविधेसाठी अनेक गोष्टी या ठिकाणी आधुनिक पद्धतीने उभ्या केलेल्या आपल्याला दिसत आहेत. आज सुरुवातीच्या या सगळ्या सोळा अरायव्हल्स आणि सोळा डिपार्चर्स आहेत. जर पाहिलं आपण तर हळूहळू सगळ्या गोष्टी या ठिकाणी जुन्या विमानतळाच्या सगळ्या शिफ्टिंग होत आहेत. या ठिकाणी सी I S F ची मॅनपॉवर लागत होती, ती माननीय अमित भाई शहा यांच्या सूचनेनुसार ताबडतोब आम्हाला मिळाली. इमिग्रेशनचं शिफ्टिंग आता होतंय. बेल्टच्या संदर्भात सुद्धा ताबडतोब कारवाई झाली. अत्यंत चांगल्या पद्धतीचे नवीन या ठिकाणी जवळपास पाच बेल्ट आज.